तुम्हाला जर मुळव्याध असेल ना, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. जर तुम्हाला मुळव्याध कमी करायचा असेल तर फायबरयुक्त आहार घ्यायला पाहिजे. आहार एकदम व्यवस्थित, जे खातोय तेलकट तुपकट असं काही विचित्र काही खायचं नाही. आणि पोट साफ ठेवायचं असेल तर ते मग पोट साफ होण्यासाठी ज्या गोष्टी खाल्ल्या पाहिजेत त्या सगळ्या खायच्या. मग त्यात भाजीपालामध्ये पालक, मेथी, शेवग्याची शेंग, शेवग्याची पानांची भाजी असं भरपूर खाऊ शकता. फळं खायची, भरपूर फळं खायची. पपई, केळी, सफरचंद, चिक्कू किंवा पाणीदार जे कलिंगड वगैरे असतात तेही फळं खाऊ शकता. धान्यामध्ये तुम्ही ओट्स, दलिया, आपल्या गव्हाच्या गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही खाऊ शकता. फक्त खाताना लिमिट पाहिजे. जे आपल्याला जास्त पचत नाही ते जास्त खाणं टाळा. जे हलकं आहे पचायला अशा गोष्टी खा आणि भरपूर पाणी पिण्याचा ट्राय करा. जितकं शक्य असेल तेवढं जास्त पाणी प्या. दिवसाला ना 3 ते 4 लिटर पाणी आपल्या पोटात गेलं पाहिजे ह्या विचाराने तुम्ही राहत जा. 3 ते 4 लिटर जर पाणी तुम्ही पित असाल ना तर काही प्रॉब्लेम येणार नाहीत. आणि जर आता तुम्हाला गरम पाण्याची ऊब वगैरे घेतली आंघोळीच्या वगैरे तुम्ही त्यावेळी घेऊ शकता. गरम पाण्याची ऊब वगैरे घ्या. आणि कोमट पाण्यात ना एक 10 ते 15 मिनटं कोमट पाण्याच्या बकेट वगैरे असतं त्यामध्ये एक 10 ते 15 मिनटं त्याच्यावर तुम्ही बसू शकता. त्यांनी वेदना खूप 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 कमी होतात. आणि एक दिवसा म्हणजे तुम्हाला जास्त त्रास असेल तर दिवसातून 2-3 वेळा करा, नसेल जास्त त्रास, थोडाफार त्रास असेल तर एकदा केलं तरी भरपूर झालं. आणि सगळ्यात एक महत्त्वाचा हा माझ्या माहितीतला उपाय आहे. रात्री रोज झोपताना गरम दुधातून एक कपभर दुधात एक अर्धा चमचा तूप घालायचं आणि ते मिक्स करून व्यवस्थित पीत जा. त्यांनी सकाळी व्यवस्थित पोट साफ होतं. आणि म्हणजे ह्या तूप किंवा खोबरेल तेल वगैरे ह्या गोष्टी खातात, पण खोबरेल तेल शक्यतो नको. तूप आणि दूध व्यवस्थित खा, काही प्रॉब्लेम होत नाही. हे मी सुद्धा ट्राय केलेलं आहे, त्यामुळे मी बिनधास्त सांगू शकते तुम्हाला. तर अजून बरेचसे उपाय असतात जे तुम्ही करू शकता. बाकी म्हणजे जास्त वेळ बसून न राहणं, जास्त वेळ उभंसुद्धा न राहणं. आणि तुम्हाला जर जास्त जळजळ वगैरे होत असेल किंवा काही तर आयुर्वेदिक औषधं शक्यतो प्रेफर करा, कारण डॉक्टरकडच्या औषधांनी पण होतो म्हणजे जास्त इफेक्ट होतो. पण आयुर्वेदिक औषधांनी आपल्या शरीरावर कोणतेही साईड इफेक्ट न होता आपल्याला त्या गोष्टी वापरता येतात किंवा सोप्या जातात. तर त्यासाठी तुम्ही आयुर्वेदिक गोष्टींना ट्राय करायचं हे ठेवा की आपण आयुर्वेदिक गोष्टी ट्राय करू शकतो.
आणि डॉक्टरांना एकदा कन्सल्ट करा. जरी प्रमाण कमी असेल तरी पण डॉक्टरांना एकदा कन्सल्ट करा. त्या कन्सल्टेशनमुळं आपल्याला आपलं प्रमाण कळतं, आपल्याला ट्रीटमेंट घेण्याची किती गरज आहे हे आपल्याला कळतं. आणि बऱ्याचशा गोष्टींमध्ये म्हणजे जरी तुम्ही आयुर्वेदिक डॉक्टरांकडे गेला तरी चालू शकतं किंवा स्पेशालिस्ट असतात मूळव्याधासाठीचे त्यांच्याकडे गेलात तरी चालू शकतं. पण डॉक्टर रेकमेंड करा. थोडाफार जरी त्रास असेल तर लगेच कमी होतो. फक्त त्यासाठी आधी डॉक्टरकडे जाऊन या. आणि मसालेदार, तिखट, तेलकट पदार्थ खाणं टाळा. शक्यतो जितकं सपक खाता येईल तेवढं खा. मिरची वगैरे ह्या गोष्टी अजिबात खाऊ नका. आणि थोडं थोड्या वेळाने चालत राहा. जेवढं तुम्ही व्यायाम ठेवाल, जेवढं स्वतःचा हालचाल ठेवाल ना, तेवढं तुमच्या शरीरासाठी चांगलं आहे. आणि एक जागी जास्त बसण्यामुळे सुद्धा त्रास होतो आणि एक सलग चालण्यामुळे सुद्धा त्रास होऊ शकतो. जास्त उन्हात वगैरे जाणं टाळा, म्हणजे जास्त उष्णतेच्या ठिकाणी जाणं टाळा. जास्त उष्णता आपल्या शरीरात तयार होणार नाही ह्याची काळजी घ्या. शरीर थंड राहील आणि आपल्याला पाणी भरपूर पिता येईल, ह्या दोन्ही गोष्टी ट्राय करा. वॉशरूमला वगैरे सारखं सारखं जायला लागलं तरी चालेल, पण ह्या गोष्टी करू शकता तुम्ही. आणि जर खूप त्रास होत असेल किंवा काय तर मग घरगुती उपाय करा थोडेफार. म्हणजे जे पचणार नाहीत त्या गोष्टी खाणं टाळा किंवा हे पाणी वगैरे खा. तूप असंच तुम्ही खाल्लं तरी चालू शकतं, म्हणजे गरम दुधातून घेतलं तरी चालेल किंवा डायरेक्टली असंच खाल्लं तरी तुम्ही चालू शकतं. आणि बाकी क्रीम वगैरे डॉक्टरांकडे गेलं तर डॉक्टर आपल्याला औषधं देतात, क्रीम देतात आणि रक्तवाढीच्या गोळ्या वगैरे देतात. तर ह्या सगळ्या गोष्टींनी होतं कमी. पण जर नसेल होण्यासारखं कमी, खूप प्रमाण जर जास्त असेल तर डॉक्टर जे सांगतील त्या पद्धतीने केलेलं, म्हणजे त्या प्रोसेसप्रमाणे केलेलं कधीही चांगलं, स्वतः रिस्क न घेता. आणि जर ऑपरेशन वगैरे करण्याची वेळ येत असेल तर बिनधास्त करा, त्यात घाबरण्यासारखं काहीच नसतं. डॉक्टरांच्या रिकमेंडेशननुसार तुम्ही व्यवस्थित ऑपरेशन वगैरे ह्यातून बाहेर पडू शकता व्यवस्थित.